सांगलीच्या तासगाव तालुक्यात आज भारतीय जनता पक्षाचे नूतन कार्यालय उद्घाटन व कार्यकर्ता मेळावा असा संयुक्त कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यालयाचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तासगाव भाजप तालुकाध्यक्ष स्वप्निल पाटील म्हणाले की, तासगाव तालुक्याचा इतिहास बघितला तर 55 वर्षात फक्त दोनच व्यक्ती केंद्रित राजकारणाची बीजा रुजली गेली. परंतु आम्हाला सांगायला अभिमान वाटतो, या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष पर्याय म्हणून उभा राहतोय. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तर हा पक्ष देशहिताच्या व हिंदुत्वाच्या विचारांवर चालणारा पक्ष आहे. या कार्यक्रमासाठी भाजप तासगाव तालुकाध्यक्ष स्वप्निल पाटील, मकरंद देशपांडे, सम्राट महाडिक, पृथ्वीराज बाबा, कवठेमहांकाळ तालुकाध्यक्ष उदयराजे भोसले, अनिल लोंढे, वैभव पाटील तसेच भाजपचे जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.
तासगाव तालुक्याचा जर इतिहास बघितला तर 55 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये फक्त दोन व्यक्तिकेंद्रित राजकारणाची बीजं रोवली गेली. मूळचा तासगाव तालुका काँग्रेस पक्षाचा आणि शेकापचा केडर बेस असलेला तालुका होता, परंतु या तालुक्यामध्ये गेल्या 55 वर्षामध्ये कुठला पक्ष रुजवून दिला नाही. किंवा म्हणा तर तिसरा पर्याय, तिसरा पक्ष जर इथे उभा राहिला तर प्रत्येक वेळेला सेटलमेंट करून, एकी करून त्याला गाडायचं काम या तालुक्यामध्ये 50 वर्षामध्ये घडत गेलं. आम्ही प्रत्येक वेळेला संघर्षाची भूमिका घेतली, परंतु शेवटी आम्हाला ते अडचणीला तोंडच द्यावं लागायचं. परंतु आज मला सांगायला अभिमान वाटतोय की या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा पर्याय म्हणून गेल्या 60 वर्षामध्ये पहिल्यांदाच उभा राहतोय, याचा मला अभिमान वाटतोय. हे सगळं करत असताना गेल्या 5-6 वर्षामध्ये मागं तुम्ही प्रदेशाध्यक्ष असताना मला तासगाव कवठेमहांकाळचं विधानसभेचं अध्यक्षपद दिलं, पृथ्वीराज बाबांनी कोर कमिटीमध्ये घेतलं आणि त्यावेळेला संघटनेची बांधणी करण्याची थोडीशी सुरुवात झाली. आज मात्र तुम्ही ह्या सगळ्या आमच्या या लढ्याला फार मोठं बळ दिलं आणि म्हणूनच या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष एक प्रभावी पक्ष म्हणून आणि एक चांगली संघटना म्हणून उदयाला येऊ शकली.
कवठेमहांकाळ हा नेहमीच असा राहिला की ज्याच्यामध्ये भरभरून यश कधी भारतीय जनता पार्टीला मिळालं नाही. कारणही असतात त्या त्या तालुक्याची. तर त्यांनी त्याचं वर्णन केलं की ह्या तालुक्याचं राजकारण हे दोन माणसांच्या भोवती फिरत राहील. दोन माणसं कोण? हे तासगाव आमच्या कागलसारखं आहे. प्रत्येक घराला राजकारण हे माहिती. कागलात आमच्या असं असतं की घरामध्ये बायको एका वेगळ्या पक्षाची असते, नवरा एका वेगळ्या पक्षाचा असतो, मुलं आणखी तिसऱ्या पक्षाचे असतात आणि 100% मतदान होतं. 81%, 82%. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतदान असणारं कागल, तसं तुमचं तासगाव आहे.
त्यामुळे कोण दोन माणसांच्या भोवती तालुक्याचं राजकारण फिरत राहिलं, विकास झाला की नाही झाला, असं मी काही नावं घेऊन सांगण्याची आवश्यकता नाही. आपला प्रयत्न नेहमी असा राहिला की राजकारण हे पक्षाच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे विचाराच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे चिन्हाच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे सामान्य माणसाच्या हिताभोवती फिरलं पाहिजे. जे राजकारण पूर्वी जनसंघ, मग काही काळ जनता पार्टी आणि मग 80 पासून भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी नाव धारण केलं आपण, त्याला सुद्धा आता 45 वर्ष झाली. सातत्याने आपण काय प्रयत्न केला की सामान्य माणसाचा पक्ष, सामान्य कार्यकर्त्याचा पक्ष, कोणा एकाचा पक्ष नाही. आता तुम्हाला सोप्या शब्दात सांगायचं तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणते पक्ष आहेत त्याची यादी करूया. तर महाराष्ट्रात पक्ष आहे शरद पवारांचा. तर मी म्हणतानाच म्हटलं की शरद पवारांचा, मी असं नाही म्हटलं की तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तो शरद पवारांचा पक्ष आहे. तर त्या पक्षामध्ये नंतर कोण अजित पवार, नंतर कोण सुप्रिया सुळे ठरलेलं आहे, कार्यकर्त्यांना काही चान्स नाही. नंतर मग आता रोहित पवार, तर आणखी कोण कोण बोलत त्यांचे असतील. त्यामुळे त्या एका शरद पवारांनी पक्ष चालवायला. मग दुसरा पक्ष कोण? तर शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मग उद्धव ठाकरेंचा, मग आता आदित्य ठाकरे, नो स्कोप. बाकीच्या नाही, जय भारत माता की जय, उद्धवजी तुम आगे बढ़ो, आपण मग हम तुम्हारे साथ, उद्धवजींचा पक्ष, बरोबर ना. मग महाराष्ट्रातला मनसे कोणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेब, नथिंग, म्हणजे काय गडबड नाही, राजसाहेब जे म्हणतील ते करायचं. हा, मग जरा थोडं देशात जाऊ, मग देशामधला मुलायम सिंग यादवांचा पक्ष कोणाचा? मुलायम सिंग यादवांचा, मुलायम सिंग यादव, अखिलेश यादव. मग लालू यादवांचा, लालू यादव, मग आता तेजस्वी यादव. मग आणखी घेऊ केजरीवाल, केजरीवाल म्हणजे त्याची बायको. भारतीय जनता पार्टी कोणाचा? तर कोणाचा? अडवाणींचा नाही, अटलजींचा नाही, मोदीजींचा नाही, कार्यकर्त्यांचा पक्ष. एक एक नेता आला, त्याने नेतृत्व दिलं, देशाचं समाजाचं काम केलं, काळाच्या पडद्याआड निघून गेले. अटलजी गेले. अटलजी हे असे पंतप्रधान होते, असे नेता होते की अनेकांना प्रश्न पडला की पक्षाचं काय होणार. दुःख सगळ्यांच्याच मनात होतं, पण तो पक्ष चालत राहिला. हा, अटलजींच्या नंतर मग भरपूर मोठी यादी आहे, अरुण जेटली आहे, सुषमा स्वराज आहे, इथे काही कमतरताच नाही. आणि त्यामुळे हा पक्ष हा विचारावर चालणारा पक्ष. कुठला विचार? तर देशहिताचा विचार. थोडं आपल्याला कळायला सोपं म्हणून हिंदुत्व, तर हिंदुत्व म्हणजे उपासना पद्धती नाही.